महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना सुरुवातीलाच मी आवाहन करीत आहे. 18 मार्च रोजी मुंबई आझाद मैदानमध्ये बांधकाम कामगारांचा प्रचंड मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मोर्चासाठी बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येने यावे. जर मोठ्या संख्येने आपण आझाद मैदानवर जर आंदोलन केलं तरच आपल्या मागण्या मान्य होणार आहेत. आणि या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची अत्यंत सध्या दारुण अवस्था आहे आणि अशीच जर अवस्था राहिली आणि जर बांधकाम कामगार जर जागृत झाले नाही तर धोका असा आहे की 2-3 वर्षामध्ये या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील खजिना रिकामा होण्याचा धोका आहे. सर्वप्रथम ही बाब आहे की हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सर्व प्रकारचे कायदे धाब्यावर बसून कंत्राटदारांना ठराविक 4 करोडो हजारो रुपयाचे चेक्स काढण्याचं तेवढं काम चालू आहे. हे मंडळ जे आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, ते इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा भारत सरकारचा 1996 सालचा कायदा आहे. त्या कायद्याच्या आधारावर त्याची रचना केलेली आहे. कायद्यामध्ये असं स्पष्ट तरतूद आहे की हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, त्या मंडळामध्ये कामगारांचे 3 प्रतिनिधी असले पाहिजेत, संघटनांचे 3 बिल्डरचे प्रतिनिधी असले पाहिजेत, 3 तज्ज्ञ असले पाहिजेत आणि इतर शासकीय कर्मचारी असले पाहिजेत. परंतु मागील 3 वर्षापासून या शासनाने या मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालक संघटनेचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. कारण हा जो सगळा गैरव्यवहार सुरू आहे तो गैरव्यवहार 15,000 कोटीपर्यंत आहे आणि तो समजू नये, जनतेला समजू नये यासाठी या मंडळाचं जे काम आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि 4 अधिकारी आणि कामगार मंत्री बसून हे सर्व निर्णय करतात. त्यामुळे की सर्वप्रथम या मंडळावर कामगार संघटना प्रतिनिधींची नेमणूक ताबडतोबीने झाली पाहिजे ही एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने, सुप्रीम कोर्टाने आणि भारत सरकारला कलम 60 खाली या कायद्याच्या आदेश करण्याचे अधिकार आहेत शासनाला, महाराष्ट्र शासनाला, सर्व राज्यांना. त्याने असा आदेश केलेला आहे की प्रत्येक राज्यातल्या मंडळांनी वस्तुरूपाने कामगारांना रक्कम देऊ नये, त्यांनी रोख रक्कम द्यावी. आणि त्यांनी स्पष्टपणे धोका त्यात दिलेला आहे की वस्तुरूपाने जर लाभ दिले तर त्याच्यामध्ये गैरव्यवहार होण्याचा धोका आहे आणि आता झालेला आहे. त्याच्याबद्दल विधानसभेमध्ये गेल्या 8 दिवसामध्ये चर्चाही झालेली आहे.
खरं म्हणजे अधिकृतरित्या पोषण आहार देण्याची यंत्रणा ही बंद पडली नोव्हेंबर 2024मध्ये, परंतु ती त्याच्या अगोदरपासूनच बंद आहे. पण या 23-24च्या बजेट मंजुरीच्या ठरावामध्ये असं नमूद आहे की 2054 कोटी रुपये हे शालेय पोषण वाटप करणाऱ्याला बिल्डरना या कंत्राटदाराला देण्यात आले. अनेक जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये फ्रॉड आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, प्रत्यक्षामध्ये जेवण न देता चेक्स काढले गेलेले आहेत असं नमूद करून सुद्धा हा कारभार झालेला आहे. शासनाने याच्याबद्दल काहीही कारवाई केलेली नाही. हा एक प्रकार आहे. हे एकूण बजेट आहे 5,000 कोटीचं 23-24, त्याच्यातले 2,014 कोटी रुपये हे ह्या मुख्य कंत्राटदाराला देऊन टाकलेले आहेत. दुसरं त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की 500 कोटी रुपये सुरक्षा संचला दिलेले आहेत, 500 कोटी रुपये भांड्यांच्यासाठी दिलेले आहेत आणि इतर काही खर्च आहे. म्हणजे अगदी ढोबळमानाने सुद्धा 3,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. जे बजेट सगळं 5,000 कोटीचं आहे त्याच्यामध्ये फक्त 614 कोटी रुपये हे सगळ्या 28 योजनेवर दिलेले आहेत आणि 4 योजनेवर राहील फक्त 3,000 कोटी खर्च केले. या कायद्यामध्ये असं सुद्धा बंधन आहे की प्रत्येक राज्याच्या मंडळांनी जो पैसा कामगारांच्यावर खर्च केला जातो, किती जमा झालेला आहे असं नाही, कामगारांच्यावर जितका खर्च केला जाईल वर्षभरामध्ये त्याच्या 5% तुम्ही व्यवस्थापनावर खर्च करा. परंतु 23-24 मध्ये व्यवस्थापनावरचा खर्च 335 कोटी रुपये आहे आणि 5,000 कोटीचं बजेट आहे तो 5% पेक्षा जास्त होतो. तर मी असं सुरुवातीलाच विधान केलं की सर्व कायदे धाब्यावर बसून हे प्रयत्न सुरू आहेत. हे झालं. त्याच्यानंतर हे ऑनलाईन पोर्टल आहे, त्याचं दिवाळं वाजलेलं आहे. ही अयशस्वी ठरलेली आहे ही ऑनलाईन यांची पद्धत. कारण काय आहे की आज 30 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत, 30 लाख नोंदणी आहे, 30 लाख प्रलंबित आहेत आणि त्यांना वर्षानुवर्षे हे प्रलंबित अर्ज मंजूर करणं जमलेलं नाही. स्वतःचे आदेश स्वतः पाळत नाहीत. महाराष्ट्र शासनाने 14 साली 9/9/2014 साली असा निर्णय केलेला आहे. कुणी फोन केला तर मी ते पत्र आपल्याला देईन. एक महिन्यामध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज निकाली काढावेत असा आदेश आहे. पण हे वर्षानुवर्षे अर्ज निकाली निघत नाहीत.
कंत्राटदाराला इकडे हजारो करोडो रुपयाचे चेक द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला एखादा बांधकाम कामगार वारला किंवा निधन झालं तर त्यांच्या कुटुंबावर आघात बसलेला असतो. त्यासाठी अंत्यविधीची रक्कम तर त्यांनी 13 दिवसाच्या आत 10,000 रुपये द्यावी अशी अपेक्षा असते, परंतु 2-2 वर्ष झालं तरी सुद्धा अंत्यविधीची रक्कम देत नाहीत. 2-2 वर्ष झालं तरी महिन्याला 2,000 रुपये असं 5 वर्षे मदत करायची योजना आहे ती दिली जात नाही रक्कम. 50 वर्षाच्या वर वय असेल तर ते 2 लाख रुपये दिले जात नाहीत आणि इकडे मात्र करोडो रुपये दिले जातात. हजारो केसेस आहेत आणि कायदाच पाळत नाही. म्हणजे यांच्या ऑनलाईन सिस्टीममध्ये सध्या एवढा मोठा दोष आहे. यांनी कलम 14 वाचलेलं नाही कायद्यातलं. कलम 14 असं सांगतंय की जो 3 वर्षे सतत नोंदणीकृत कामगार आहे, काही कारणामुळे चौथ्या वर्षी 5व्या वर्षी जर तो नूतनीकरण करू शकला नाही तर त्याला सगळे लाभ द्यायला पाहिजे. असं अगदी आत्ता 18 डिसेंबरला 24ला हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टने सुद्धा निकाल दिला आणि कायद्यामध्ये सुद्धा आहे. पण यांची पद्धत अशी आहे, कायदा मोडून इतके बेपर्वाई आहेत, इतके निष्ठूर आहेत, इतके क्रूर आहेत की त्यांनी ही यंत्रणाच त्या कायद्यामध्ये बसवलेली नाही. आणि चक्क सांगतात जर काही 1 वर्षाच मुदत संपली असेल तर हे कामगारांना कापून काढतात, त्याचं कसलंही योजनेत त्याला लाभ मिळणार नाही अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि एक कलम 14 असं सांगतंय की 3 वर्ष झालं तर त्याला बाकीचे लाभ तो घेऊ शकतो. अगदी आता 2 दिवसापूर्वी आमचा कार्यकर्ता आहे, तो <clears throat> कार्यकर्ता साताराला जात असताना, जहीद त्याचं नाव आहे, मोमीन, ॲक्सिडेंट झाला त्यांच्या गाडीला. त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याच्या आईचा मृत्यू झाला. त्याचे वडील गंभीर आजारी आहेत, ते स्वतः गौंडी काम करतात. त्यांना या नवीन औषध उपचार, मोफत औषध उपचार योजनेखाली ॲडमिट केलेलं आहे. डॉक्टरनी ऐकलं आमचं, ते म्हटले तुमच्यावर विश्वास आहे पण ते मंजूर करून आणा. 1 महिन्यापूर्वी त्याची मुदत संपलेली आहे आणि नूतनीकरणासाठी तो अर्ज करतो. तो गेल्या 5 वर्षापासून सलग सभासद आहे. म्हणजे कायदा काय सांगतो की त्याला सगळे लाभ द्यायला पाहिजे आणि यांच्याकडे अर्ज दाखल करायची तरतूदच नाही त्याच्याबद्दल. त्या बिचाराला आता आम्ही त्याला ॲडमिट केलेलं आहे आणि ॲडमिट करून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. गंभीर आघात त्यांच्यावर पडलेला आहे. म्हणजे कामगाराच्या अत्यंत दारुण अवस्थेमध्ये ज्याला गरज आहे त्याच्यासाठीच यांच्या योजना सगळ्या आहेत, या असून सुद्धा योजना द्यायचं नाही असं हे कर्दन काळ आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका झटक्यात 2-2 हजार कोटीचे चेक्स काढायची यांची तयारी, काढतात, देतात.
आणि जसं हे चाललेलं आहे काम मंडळाचं, डोळे झाकून मांजर दूध पिते, यांना दिसतच नाही ते, यांच्या दुधात सुद्धा त्यांच्या दुधात सुद्धा यांचा वाटा असल्यामुळे कशाला बघायचं तिकडं. तर हे जे सगळं सुरू आहे, हे सगळं सुरूच आहे. यामध्ये बांधकाम कामगारांच्या पाल्यांच्यासाठी शिष्यवृत्तीची एक चांगली योजना आहे, पण आता यांनी मध्येच फतवा काढलेला आहे की एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी मागील वर्षाचं मागता येणार नाही. याच्यापूर्वी 2 वर्षाचं 3 वर्षाची स्कॉलरशिप मिळत होती आणि अशा प्रकारे जी स्कॉलरशिप दिलेली नाही ती सुद्धा त्यांची द्यायची इच्छा नाही, ती बुडवतात सरळ सरळ, असा फतवा काढून टाकलेला आहे त्यांनी. दुसऱ्या बाजूला विवाहासाठी बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपये देण्याची तरतूद आहे. ते विवाह झाल्यानंतर बांधकाम कामगार विषयक अशा सर्व अनेक योजनांच्या बद्दलची अंमलबजावणी सध्या होत नाही, ती सर्व चांगल्या पद्धतीने लोकशाही पद्धतीने व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण 18 तारखेचा जो 18 मार्च 2025 रोजी आझाद मैदानामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून आपण आंदोलनास सुरुवात करीत आहोत. एक दिवसाचं आंदोलन असेल आणि आपण त्या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने सामील व्हावे असे मी कृती समितीच्या वतीने आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.